अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर अनेक धडाडीचे निर्णय घेण्याचा सपाटा सुरूच ठेवलाय. ट्रम्प यांच्या निर्णयाचे पडसाद जागतिक पातळीवर उमटत आहेत. सध्या अमेरिकेच्या प्रत्येक निर्णयावर जगाचं लक्ष लागून राहिलंय. गुरुवारी व्हाईट हाऊसमध्ये पंतप्रधान केअर स्टार्मर यांची भेट होण्यापूर्वी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना भार वाटपाबद्दल एक शक्तिशाली संकेत देण्यासाठी ब्रिटनने मंगळवारी लष्करी खर्चात लक्षणीय वाढ जाहीर केली आहे. स्टार्मर म्हणाले की ब्रिटन दोन हजार सत्तावीस पर्यंत आपला लष्करी खर्च आर्थिक उत्पादनाच्या दोन पूर्णांक पाच टक्के पर्यंत वाढवेल आणि पुढील सरकारच्या कार्यकाळात तीन टक्के पर्यंत वाढवेल. जो बायडन अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदावरून पायउतार झाल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी देशाचा कारभार हाती घेतलाय. ट्रम्प सत्तेत आल्यापासून अमेरिकेचं जागतिक पातळीवरील धोरणात बदल झाल्याचं चित्र दिसून येते. एकीकडे रशियाचे राष्ट्रपती पुतीन यांचं ट्रम्प समर्थन करतायत, तर दुसरीकडे ग्रीनलँडवर त्यांनी नजर ठेवली आहे. अमेरिका आणि इस्रायल कोणत्याही क्षणी आपल्यावर हल्ला करू शकतात या भीतीने सध्या इराण अस्वस्थ आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी आपल्या न्यूक्लिअर ठिकाणांसभोवतालची सुरक्षाही वाढवली आहे. महत्वाचं म्हणजे त्यांनी तेथे एअर डिफेन्स सिस्टीमही तैनात केली असल्याची माहिती ब्रिटनच्या the telegraph या वृत्तपत्राने दिली आहे. चीनमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सने नियंत्रित होणाऱ्या रोबोटने माणसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. सॉफ्टवेअरमध्ये काही गडबड झाल्याने हा रोबोट अनियंत्रित झाला आणि लोकांना मारण्यासाठी धावला. यानंतर काही लोकांनी त्या रोबोटला पकडले. ही घटना चीनमध्ये आयोजित एका कार्यक्रमादरम्यान घडली. मंगळवारी एलॉन मस्क यांनी त्यांच्या नोकऱ्यांचे समर्थन करण्याच्या किंवा नोकरीतून काढून टाकण्याचा धोका पत्करण्याच्या अल्टिमेटमला प्रतिसाद देण्यासाठी आणखी एक संधी दिल्यानंतर ट्रम्प प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांनी विनंती ऐच्छिक असल्याचे मार्गदर्शन केले होते, असं एलॉन मस्क यांनी सांगितलंय. प्रमुख सदस्यांच्या अनुपस्थितीमुळे किंवा त्यांची उपस्थिती कमी झाल्यामुळे आणि हवामान, कर्ज आणि असमानता या मुख्य मुद्द्यांवरून वाद निर्माण झाल्यामुळे बुधवार आणि गुरुवारी दक्षिण आफ्रिकेत जी ट्वेंटी देशाचे अर्थमंत्री आणि केंद्रीय बँकर्स एकत्र येत आहेत. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मंगळवारी सरकारला तांब्यावरील संभाव्य शुल्काचा विचार करण्याचे निर्देश दिलेत. व्हाईट हाऊसने विविध प्रकारच्या आयातीवर कर लावण्यासाठी आणि जागतिक व्यापाराला आकार देण्यासाठी केलेले हे नवीन पाऊल आहे. तांब्याच्या आयातीचा अभ्यास करणाऱ्याच्या कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी करण्यापूर्वी ट्रम्प म्हणाले की त्याचा मोठा परिणाम होईल. ब्लूमबर्ग न्यूजने पाहिलेल्या एका तथ्यपत्रकानुसार ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळातील नियमांचा एक संच लागू करण्याचे आदेश ट्रेझरी विभाग, कामगार विभाग आणि आरोग्य आणि मानव सेवा यांना देण्यात आले आहेत, ज्यामध्ये रुग्णालय आणि आरोग्य विमा कंपन्यांना त्यांच्या किमती सार्वजनिकरित्या जाहीर करण्यास सांगितलं होतं. ग्राहकांना उपचार आणि प्रिस्क्रिप्शन औषधांची तुलना करणे सोपे व्हावे यासाठी हे नियम लागू करण्यात आले होते.
राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प रशियासोबतचे युद्ध जलद गतीने संपवण्याचा प्रयत्न करत असताना वॉशिंग्टनचा पाठिंबा मिळवण्यासाठी कीवच्या प्रयत्नांना केंद्रस्थानी ठेवून अमेरिका आणि युक्रेनने खनिज कराराच्या मसुद्याच्या अटींवर सहमती दर्शवली आहे, असं या प्रकरणाची माहिती असलेल्या दोन सूत्रांनी मंगळवारी सांगितले. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या देशाच्या निर्वासित प्रवेश प्रणालीला स्थगिती देण्याच्या प्रयत्नांना सिएटलमधील एका संघीय न्यायाधीशाने मंगळवारी स्थगिती दिली. प्रमुख निर्वासित मदत गटाने दाखल केलेल्या खटल्यात हा निर्णय घेण्यात आला, ज्यांनी असा युक्तिवाद केला की संघीय निर्वासित पुनर्वसन कार्यक्रम स्थगित करण्याचा ट्रम्पचा कार्यकारी आदेश हा निर्वासितांना अमेरिकेत हलवण्यासाठी काँग्रेसने तयार केलेल्या प्रणालीच्या विरुद्ध आहे. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी अधिकाऱ्यांना राजकीय क्षमता वाढवण्याचे आणि देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय आव्हानांना शांततेने तोंड देण्याचे आवाहन केले. चीनची अर्थव्यवस्था मंदावलेली मागणी, दीर्घकाळ चालणारे मालमत्ता क्षेत्रातील संकट आणि अमेरिकेसोबतच्या संभाव्य व्यापार संघर्षांना तोंड देते. शी यांचे हे आवाहन दोन सत्रे कार्यक्रमापूर्वी आलं, ज्यामध्ये अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी धोरणात्मक उपाययोजना उघड होण्याची अपेक्षा आहे. मंगळवारी एका फेडरल न्यायाधीशाने म्हटलंय की मेटा प्लॅटफॉर्म्सना एका खटल्याला सामोरे जावे लागेल, ज्यामध्ये असा दावा केला जाईल की फेसबुक आणि इन्स्टाग्रामची पालक कंपनी परदेशी कामगारांना कामावर ठेवण्यास प्राधान्य देते, कारण कंपनी त्यांना अमेरिकन कामगारांपेक्षा कमी पगार देऊ शकते. सॅन फ्रान्सिस्कोमधील युएस मॅजिस्ट्रेट न्यायाधीश लॉरेल बिलर म्हणाले की पात्र असूनही त्यांना कामावर ठेवण्यास नकार दिल्याचा आरोप करणारे तीन अमेरिकन नागरिक प्रस्तावित वर्ग कारवाई करू शकतात. सुदानमध्ये लष्करी विमानाचा अपघात झाला असून या घटनेत लष्करी अधिकारी आणि नागरिकांचा मृत्यू झालाय. ही माहिती सुदानी सैन्याने दिली आहे. या घटनेत दहा जणांचा मृत्यू झालाय. याबाबत सुदानी सैन्याने एक निवेदन जारी केलंय. विमान विमानतळावरून उड्डाण घेत असताना कोसळलं. यामध्ये लष्करी कर्मचारी आणि नागरिक दोघेही मृत्युमुखी पडले आणि जखमी झाले. लडाखमधील हिमनदीच्या वेगाने वितळणाऱ्या बर्फाचा तुकडा वाहून नेणाऱ्या अमेरिकेच्या दौऱ्यानंतर हवामान कार्यकर्त्या सोनम वांगचुक यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक खुले पत्र लिहिले, ज्यामध्ये त्यांनी या समस्येचे निराकरण करण्यासाठी भारताने पुढाकार घ्यावा असं म्हटलंय.